नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी गणेश आगलावे आणि स्वागत आहे तुमचं माझ्या ganeshbazarbhav यूट्यूब चॅनलमध्ये. म्हणजेच आज दिनांक दहा फेब्रुवारी दोन हजार चोवीस. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण हिंगोली जिल्ह्यातील रिअल तूरीचे बाजारभाव आजचे काय आहेत ते बघणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, माझी एकच विनंती आहे की चॅनलवर नवीन आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि खालील घंटीच्या बटनवर क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून माझे दररोजचे जे बाजारभाव व्हिडिओ अपडेट होतील ते तुम्हाला लवकर बघायला मिळतील. तर चला मग शेतकरी मित्रांनो, जास्त वेळ न लावता व्हिडिओ करूता चालू. तर शेतकरी मित्रांनो, तुरीची आवक भरपूर आलेली आहे आज, बघू शकता. अजून आवक चालूच आहे तुरीची. हाराशीला अजून टाइम आहे शेतकरी मित्रांनो.
पंच्याण्णव पाच पच्चीस तीस पैतीस चाळीस शहाण्णव पाच सत्त्याण्णव सत्त्याण्णव पाच सत्त्याण्णव पाच दस पंधरा वीस पच्चीस तीस पैंतीस चाळीस पैंतालीस पचास पचपन साठ पैंसठ सत्तर सत्तर अस्सी ऐंशी अठ्ठ्याण्णव पाच दस पंधरा वीस पंचवीस तीस पंचवीस चाळीस पंचेचाळीस पचास चाळीस नऊ हजार त्र्याण्णव लवकर त्र्याण्णव माऊली त्र्याण्णव हो नंतर त्र्याण्णव पाच चौऱ्याण्णव पाच पचास पचपन पंच्याहत्तर अस्सी पच्याऐंशी नव्वद पंच्याण्णव पाच पच्चीस तीस पैंतीस चाळीस पैंतालीस पचास पंच्याण्णव पन्नास पंच्याण्णव पचास पचपन साठ पैंसठ सत्तर सत्तर अस्सी पच्याऐंशी शहाण्णव पाच दस पंधरा वीस पंचवीस तीस पंचवीस चाळीस संपला. माऊली.
शेतकरी मित्रांनो, आज हिंगोली मार्केटमध्ये तुरीला कमीत कमी भाव मिळत आहे नऊ हजार एकशे पन्नास रुपयापासून ते नऊ हजार तीनशे पंच्याण्णव रुपयापर्यंत आणि जास्तीत जास्त भाव मिळत आहे नऊ हजार पाचशे पंच्याण्णव रुपयापासून ते नऊ हजार सातशे पंच्याण्णव रुपयापर्यंत.
दहा हजार पंचावन्न, दहा हजार पंचावन्न,
असा आज हिंगोली मार्केटमध्ये तुरीला भाव मिळत आहे.
दहा हजार पंचावन्न,
तुरीची क्वालिटी चांगली असेल तर नऊ हजार नऊशे पासष्ट रुपये ते दहा हजार शंभर ते दीडशे रुपयापर्यंत तुरीला भाव चालू आहे. आवक आलेली आहे पंधराशे क्विंटलची.
तर चला शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान, धन्यवाद.